S4 Satish हा बघा.
नमस्कार.
S4 Satish भेटला आहे आणि निखिल कोकणी देखील भेटला आहे हा बघा. आम्ही आतमध्ये चाललो आहे Dargah मध्ये आणि इकडची मिसळ फेमस आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sameer Khaire Vlog. माझं नाव समीर विश्वास खैरे. सध्या मी आहे गावाला आहे, माझ्या आत्याच्या गावी आलेलो आहे, Kelshi ला रवलेला या ठिकाणी. आणि आजच पोचलो आहे सकाळी 6 वाजता. तर आता फ्रेश वगैरे झालो, आंघोळ बिंघोळ झाली, तर आता आम्ही नाश्ता करणार आहोत. आणि हे बघा तुम्ही गावचा नजारा आमचा, फुल सगळीकडे हिरवळ झालेली आहे. हे रुपेश भाऊंचं घर आहे आणि आता हे मनीषचं घर आहे. तर तिकडे मी आलेलो आहे, फ्रेश बीश झालो आहे आणि आता सध्या आम्ही त्याचा नाश्ता करणार आहोत. आणि नाश्ता केल्यानंतर बघू आता कुठे जायचं, मनीष कुठे नेतो आहे त्या ठिकाणी आपण जाऊ. आता नाश्ता करायला बसतो आहे मनीष, मी आणि मनीषची मम्मी आहे बघा ही. हा का मनीष, हा नो. तर मनीषसाठी स्पेशली म्हणजे की मी हे घेऊन आलेलो, साबुदाण्याची खिचडी. हे बघा, त्याला आवडते भरपूर, त्यासाठी घेऊन आलेलो, मम्मीने बनवलेली स्पेशली. तर काय मनीष, खाल्लीस की नाही? कशी वाटली?
त्याला म्हणा लग्नामध्ये
छान होती.
हा,
त्याला शेव बनवू
छान होती.
छान होती.
नको, खिचडी बनव म्हणा 1 किलोची लग्नाच्या केळवण घालताना.
काय बोलताय? लग्नाच्या केळवणासाठी खिचडी बनव असं वहिनी बोलतात. त्याचं आता लग्न ठरवतोय आम्ही, अजून ठरलं नाही आहे, बघू लग्नाचा ब्लॉग देखील करू आपण.
हा म्हणा, मिठाई बिठाई आणू नका म्हणा काही.
तर आता खिचडी वगैरे खाऊ, नाश्ता करू आणि त्याच्यानंतर निघू कुठेतरी, जाऊ आम्ही ब्लॉगसाठी. बघू आता कुठे जायचं आहे, आपले पोलीस पाटील आपल्याला कुठे नेत आहेत. तर आता हे झालं की आम्ही निघू, तर सोबत राहा. आजचा दिवसाचा पूर्ण ब्लॉग करणार आहे आपण. सकाळी आता उठलेलो आहे, नाश्ता वगैरे करून निघू आणि मग कुठे जातो ते ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. ते हा पुढील 2 ते 3 दिवस मी गावी आहे, तर गावचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला दाखवेल, तर सोबत राहा. तर मित्रांनो, सध्या नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे Kelshi ला. Kelshi ला जाऊन जरा बघू, अजून काहीतरी हेवी नाश्ता करू किंवा बघू आता कसं काय Kelshi ला जाऊन जरा बाजारपेठ वगैरे फिरू आजूबाजूला आणि कसं काय आता वातावरण आहे Kelshi चं आणि जाताना कसं वातावरण आहे तुम्हाला दाखवतो, किती लांब आहे Kelshi आमच्या इथून. तर चला आता सोबत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हे बघा, आता आम्ही चाललो आहे मनीष बरोबर आणि हे आमचे बघा मनीष पोलीस पाटील यांच्या बकऱ्या सगळ्या आलेल्या आहेत. त्यांचे वडील आहेत महेश लोखंडे. भाऊ, आलो जाऊन. आणि हे आपलं Kelshi रवलेपासून निघाल्यानंतर केळशीला जायला हे असं आम्हाला जावं लागतं. थोडं लांब आहे, एक 2 ते 3 किलोमीटर. पण नजारा बघा तुम्ही पावसातला. हे आंब्याची कलमं वगैरे आहेत सगळीकडे. थोडंसं पुढे गेल्यानंतर इथे काय बोलताय? हे बघा, इथे लेफ्टला आंबोली, आंबोली गाव आहे. जिनेश चिलबे जो माझा मित्र आहे, तो देखील पोलीस पाटील आहे गावचा, तो राहतो इकडे. तर हे कोलबी तलाव पास झाल्यावरती राईट साईडला Kelshi, लेफ्ट साईडला उटंबर. तर आता मी राईट साईडला चाललो Kelshi. हे बघा, हे आंबवली बुद्रुक बस स्टॉप, इकडे आमची ST थांबते.
तर हे बघा, ह्या लेफ्ट साईडला महालक्ष्मी मंदिर आहे. तर संजयचं गॅरेज, संजय मोहिते, संजय पाटील यांचं गॅरेज होतं. सगळीकडे तुम्ही बघाल एकदम हिरवळच हिरवळ. तर बघा, हे विश्वसंस्कृती हॉटेल, इकडे राहण्याची खाण्याची सोय आहे. चांगलं हॉटेल आहे, तुम्ही आलात तर थांबा इथे. Kelshi चालू झालेली आहे, सगळीकडे भात लावणी झालेली आहे.
काय तुटले?
आणि Kelshi च्या की रस्त्याचे हाल झालेले आहेत बघा तुम्ही.
पद्या इथं आलाय.
कोणाला ॲक्च्युली वे भाऊ
हा बघा. अरे निखिल, काय काय?
हा बघ कशा बरं आहे ना. तर मित्रांनो, सध्या मी Kelshi ला पोचलेलो आहेत आणि Kelshi ला आपले फ्रेंड्स S4 Satish, हा बघा S4 Satish भेटलाय आणि निखिल कोकणी देखील भेटलाय.
नमस्कार.
हा बघा, हे आमच्याच गावचे आहेत. हा आंबोली गावचा आहे आणि हा आसूदचा आहे.
असो,
तर सतीश, माझा पण चॅनल आहे यूट्यूबवरती, Sameer Khaire Vlog.
चॅनलचं नाव काय? छान, मी नक्की चेक करेन आणि व्हिडिओ बघतो.
हां,
गावाकडे जास्त व्हिडिओ मुंबईतले वगैरे आहेत, म्हणजे जास्त करून फेस्टिवल्स वगैरे असे आहेत.
गावाकडचे जास्त दहीहंडी, मुंबईतले गणपती, फेस्टिवल्स Kokan आणि एक्सप्लोअर वगैरे, आणि नंतर मग फूड वगैरे पण टाकतो मी.
अच्छा, नमस्कार.
हां
कोकणी निखिल आमचे आणि यस फॉर सतीश पोरी आमच्या तुमचे लय फॅन आहेत.
हां, हे बघा फ्रेंड्स वगैरे येतात.
Thank you.
मग आता इकडे कसं काय मध्ये
तर तू तुझ्या व्ह्युअर्सला वगैरे सांग किंवा माझ्या व्ह्युअर्सला.
नक्कीच आपण मी व्हिडिओ तर चेक करेनच,
बरे आहेत ना?
हां
पण आपले व्हिडिओ पण बघत असतील. आपले गावाकडचे भरपूर असे
बरोबर बघतात.
रेनकोटचा योग
युट्यूबर्स आहेत,
हां
तुमचा हसून होतोय आम्हाला.
ते प्रत्येकाच्या परीने आपले व्हिडिओ दाखवत असतात.
आईने दिलेला रेनकोट.
बरोबर,
तर नक्की चेक करा, सबस्क्राईब करा. भेटू कधीतरी परत आपण काहीतरी एकत्र व्हिडिओ करू.
नक्की नक्की एकत्र व्हिडिओ करू. हां चालेल.
जर दुपारी फ्री असेल तर या, आपण खडीक्रेशनवर जाणार आहोत आम्ही पोहायला.
हाय हा, आजपासून मी इकडेच आहे घरी. हां जाऊया ना, करूया व्हिडिओ.
जॉईन आम्हाला.
मग आजचा दुपारचा ब्लॉग आपण सतीश बरोबर करू.
हां करा बिंदास, या जरूर.
हां, तर आपण सोबत राहा माझ्याबरोबर आणि सतीश पण करणारच आहे ब्लॉग, तर आम्ही एकत्र करू ब्लॉग.
हां
तर जाऊया आपण दुपारी.
जाऊया दुपारी पोहायला.
हां हां, माहिती आहे माहिती आहे, गेलेलो खरी कशाचा लास्ट ब्लॉग टाकलाय मी, टाकलाय ब्लॉग.
त्याला विचार खडीक्रेशन माहिती आहे त्याला. हां लास्ट टाइम. हां दुपारी जाणार आहोत,
निखिल काय बोलशील मग तू माझ्या तुझ्या व्ह्युअर्सला अचानक एकदम?
जाऊया जाऊया. अचानक भेट झाली म्हणजे काय प्लॅन नव्हता आणि दादांना मी पहिल्यांदा भेटतोय.
हां बरोबर.
गोप्रो बघितला, डायरेक्ट थांबले इथे दादा.
<laughs> करूया करूया करूया, जाऊया
आज करूया काहीतरी प्लॅन करूया, सोबत करूया.
दुपारी जाऊया.
नक्की. हां चल मग
हा.
बाय.
भेटू दुपारी. हा चल बाय. तर मित्रांनो, योगायोगाने सतीश आणि कोकणी निखिल पण भेटला आपल्याला. आता ते लोकांबरोबर ठरले दुपारचं, बघू करू आपण त्यांच्यावर ब्लॉग आणि जाऊ त्यांच्याबरोबर. आणि आता सध्या आम्ही चाललो आहे डायऱ्यावरती आणि हा जो रोड आहे सरळ सरळ महालक्ष्मी मंदिराकडे जातो, Kelshi ची शाळा आहे तिथे पण जातो आणि राईट साईडला वरती डायऱ्याला जातो. तर आम्ही आता बोललो चला पहिला हा Dayra आणि डायराचा जो आहे व्ह्यू तो घेऊया, पावसाळ्यात कसा वाटतो. तर त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. इथे बघा तुम्ही फॅक्टरी वगैरे सगळं इथे कोकम, काजू, आंबे सगळं काय भेटतं आणि आजूबाजूला बंगले आहेत. बघा ही शेती वगैरे सगळी भात शेती झालेली आहे. घराचं काम देखील चालू आहे इकडे बघा. तर तुम्ही बघताय ह्या रोडवरती लास्ट टाइम मी माझा तुम्ही महालक्ष्मीची यात्रा जो आहे तो ब्लॉग बघितला असाल. हे बघा सगळी शाळेची पोरं आहेत, सगळी शाळेची पोरं बोललो ना मी, शाळा आहे इकडे.
त्यांना पण घ्या सर्व.
तर ही सगळी शाळेची पोरं आता सुटलेली आहेत. ही शाळा आहे बघा, ही आहे शाळा Kelshi ची आणि एक्झॅक्टली समोर महालक्ष्मी मंदिर आहे. महालक्ष्मी मंदिराचा ब्लॉग तुम्ही माझ्या चॅनलवर बघा, आहे पूर्ण ब्लॉग डिटेलिंगमध्ये. सध्या आम्ही आता डायऱ्यावर चाललो आहे. डायऱ्याचा ब्लॉग देखील आहे, महालक्ष्मीचा जेव्हा ब्लॉग टाकला त्याच्याबरोबर डायऱ्याचा ब्लॉग टाकलाय. पण पावसाळ्यातला व्ह्यू जो आहे तो आता बघायला चाललो आम्ही. बघा झाडं वगैरे किती मजबूत असे भरपूर आहे तिथे. तर मित्रांनो बघा आलेलो आहे स्पॉटला मी. Dayra हे शिवाजी महाराजांच्या काळातली आहे आणि शिवाजी महाराजांनी बांधलेली आहे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा व्लॉग देखील माझ्या चॅनलवरती आहे, पण आता पावसाळ्यात कसं काय ते सिच्युएशन आहे, ती हिरवळ वगैरे, समुद्राचा नजारा, तो बघूया आपण. हजरत पीर Yakub Baba सरवरी Dargah उटंबर, हे बघताय तुम्ही, ही Dargah आहे. जाऊया आपण आज सुद्धा. सध्या आपण ही जी Dargah आहे ही शिवाजी महाराजांच्या काळात बांधली होती आणि शिवाजी महाराजांनी बांधलेली होती. याचं वैशिष्ट्य आहे या दर्ग्याचं. तुम्ही व्ह्यू बघा इकडचा, व्ह्यू बघा, सुंदर असा व्ह्यू आहे. Kokan आपलं सुंदरच आहे, त्यामुळे सर्वांनी एकदा कोकणात नक्कीच व्हिजिट करा जे नसतील आले असतील. बाकी Kokan पावसात या, कधी पण आहे, एक सुंदर आहे Kokan, निसर्गाची एक देण आहे कोकणासाठी. तर मित्रांनो, सध्या आता आम्ही आतमध्ये चाललो आहे दर्ग्यामध्ये. दर्ग्याचं दर्शन तुम्हाला देऊ. हजरत पीर बाबा याकूब सरवरी Dargah ट्रस्ट हे त्याचे मेंबर्स आहेत.
तर मित्रांनो, ह्या दर्ग्याचं वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराजांनी ही Dargah बांधलेली होती आणि शिवाजी महाराज इथे राहून मग नंतर पुढे गेले होते. तर ह्या दर्ग्याचं वैशिष्ट्य हे आहे. तर तुम्ही सर्वांनी Kelshi ला आला तर नक्की या दायऱ्याच्या दर्ग्याला या. मी तुम्हाला आवर्जून सांगेल, कारण सुंदररित्या अशी महाराजांनी Dargah बांधलेली आहे. आणि इथून आता आम्ही चाललेलो आहे, आतून देखील तुम्हाला व्लॉग करून दाखवला आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असं सुंदर सुंदर व्लॉग मी करत राहील तुमची अजून सुंदर सुंदर. आता इथून आम्ही चाललेलो आहे परत एकदा Kelshi ला. बघू Kelshi ला थोडा नाश्ता वगैरे करू आणि दुपारी सतीश आणि निखिल बरोबर आम्ही सगळे Kelshi जी मनीषची पूर्ण गँग आहे ती आणि सर्वजण आम्ही खडी केशर एक पोहायचं ठिकाण आहे, माझ्या चॅनलवरती आहे तो व्हिडिओ. तर परत एकदा करू निखिल कोकणी बरोबर आणि सतीश बरोबर. तर सोबत राहा माझ्याबरोबर. आता आम्ही Kelshi ला चाललो आहे. Kelshi ला पोहोचल्यानंतर बघू आपण आता काय करायचं. तर मित्रांनो, सध्या आम्ही कालभैरव हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि इकडची मिसळ फेमस आहे. तुम्ही पण कधी या Kelshi ला इथे मिसळ खावा का. मनीष चिवडा खातोय, पण मी मिसळ घेतलेली आहे. तर मिसळ नक्की खावा इकडे आलात की. Kelshi ला एक्झॅक्टली स्टॉप आहे STचा, तिथे कालभैरव हॉटेल आहे. तर कालभैरव हॉटेल एकदम समोर एक्झॅक्टली. या मिसळ खावा किंवा वडा उसळ खावा, खूप फेमस आहे. आम्ही येतो तर खातोच खातो, तुम्ही पण टेस्ट करा आणि कशी वाटली टेस्ट मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही या नक्की. आता मी मिसळ खातोय. आपण थोड्या वेळात आता घरी जाऊ किंवा घरी जेवून मग नंतर दुपारचा ब्लॉग करू सतीश बरोबर आणि कोकणी निखिल बरोबर. तर सोबत राहा माझ्याबरोबर. तर मित्रांनो, सध्या Kelshi वरून निघालेलो आहे मी आणि Kelshi वरून आता रवलेला चाललो आहे. मग तिकडे थोडा आराम वगैरे, दुपारचं जेवण झालं की मग आम्ही दुपारी खडीकेशर या ठिकाणी निघणार आहोत. तर सोबत राहा माझ्याबरोबर. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर हा पूर्ण परिसर तुम्ही बघता, Kelshi आहे. Kelshi वरून आता आम्ही बाहेर पडून रवले या ठिकाणी जाऊ. तर मित्रांनो, सध्या Kelshi वरून निघालेलो आहे आम्ही आणि कोलबी तलाव या ठिकाणी थांबलेलो आहे. तर हे बघा, हे कोलबी तलाव, Kelshi चा कोलबी तलाव आहे. आमचा स्पॉट आहे हा कोलबी तलाव. कोलबी हार्वेस्टिंग होते इथे. आता इकडे थोडा वेळ जिनेशला भेटूया आणि मग पुढे निघूया.